पांदन रस्ता खुला करून देण्यात यावा या मागणीसाठी बेलखेड येथील शेतकऱ्यांनी वारंवार मागणी करूनही रस्ता खुला न केल्यामुळे शेतकऱ्यांनी दिनांक 18 सप्टेंबर रोजी रिसोड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. महसूल सेवा पंधरवाड्यातच शेतकऱ्यांना उपोषण करावे लागत असल्यामुळे येथील महसूल प्रशासनाच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बेलखेड ते रिठटच्या सीमेपर्यंत सरकारी नकाशाप्रमाणे व भूमी अभिलेखाच्या नकाशाप्रमाणे असलेला पांदन रस्ता खुला करून देण्यात यावा अशी मागणी बेलखेड येथील शेतकरी बबन देवडे व इतर शेतकऱ्यांनी वारंवार येथील तहसील कार्यालयाकडे केली, परंतु प्रत्येक वेळी त्यांच्या मागणीला केराची टोपली दाखविण्यात आली. त्यामुळे बेलखेड येथील शेतकऱ्यांनी दिनांक 18 सप्टेंबर रोजी रिसोड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.
शेतकरी गोपाल देवडे, आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत, कारण की भूमी अभिलेखच्या नकाशावर स्पष्टपणे सरकारी रस्ता दाखवलेला आहे, परंतु भूमी अभिलेख विभागाला तो रस्ता सापडत नाही. तरी बावनकुळे साहेबांनी हा भूमी अभिलेख विभागाला रस्ता सापडून द्यावा व आमचा सरकारी रस्ता खुला करून द्यावा, याकरता आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
गावात बोलतो आपण तसं तेव्हा काय प्रकरण?
मी एक सामान्य शेतकरी असून माझी तिकडे शिवच्यापासून शेती आहे. मी ती शेती वाहण्याकरता मला एवढी अडचण आहे, इकून जाण्याकरता 5 किलोमीटर लांबून जावं लागते आणि तो अर्धा किलोमीटर रस्ता आहे आणि त्या रस्त्यासाठी आम्ही कमसे कम 5 वर्ष झाले तहसीलचे रस्ते घोटून घोटून परेशान झालेलो आहो. हो.
कोणता रस्ता कोणता आहे?
बेलखेडा ते शिवरस्ता, बेलखेडा ते शिवरस्ता तो सरकारी रस्ता असून तो आतापर्यंत भूमी अभिलेखले सापडला बी नाही आणि सापडते का नाही हे आम्हाला काही मेळ लागेना. आता आम्ही आमरण उपोषणले बसलो आणि आमची बावनकुळे साहेबांना ही दखल घेऊन आम्हाला तो रस्ता मोकळा करून देण्यात यावा.